नमस्कार बालमित्रांनो, चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज तुम्ही शिकणार आहात दोन अक्षरी यमक जुळणारे शब्द. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पाव पाव, नाव नाव, गाव गाव, डाव, घाव, ताव, धाव, भाव, लाव, वाव, राव, हाव, खाण, बाण, घाण, ताण, त्राण, जाण, ठाण, काळ, बाळ, गाळ, नाळ, डाळ, पाल, गाल, वाल, ताल, हाल, काल, माल, साल, भाल, ढाल, घाल, चाल, लाल, शाल. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार, धन्यवाद. मुलांची वाचनगती सुधारण्यासाठी हे शब्द, हे वाचन नक्कीच उपयोगी पडेल असं मला वाटतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा. Thanks for watching.